Deserving contestant गेला बिग बॉस मराठी सीझन फायच्या रेसमधून बाहेर. कोण आहे तो कंटेस्टंट, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मध्ये. ह्या आठवड्यात आठ जण नॉमिनेशन मध्ये होते, तर त्या आठ जणांचे वोटिंग ट्रेंड तुम्हाला सांगतो, कोण होतं टॉपला आणि कोण होतं बॉटमला. तर सर्वात टॉपचा किंग होता सूरज चव्हाण आणि दोन नंबर होते अभिजित सावंत, तीन नंबरवर होते डीपी दादा, चार नंबरवर होती अंकिता वालावलकर, पाच नंबरवर होती पॅडी दादा. हे ऐका का, हे हे महत्वाचे म्हणजे हे नंबरचं वोटिंग ट्रेंड. आणि सहा नंबरवर होती निक्की तांबोळी, सात वर होती जान्हवी किल्लेकर आणि आठ वर होती वर्षाताई. म्हणजे <clears throat> bottom मध्ये सर्वात खालती कोण होतं माहिती आहे का? जान्हवी आणि वर्षाताई. पण बिग बॉसने दुसराच कंटेस्टंट बाहेर काढलाय, तो म्हणजे पॅडी दादा. पॅडी दादा घरातून बेघर झाल्याची म्हणजे बातमी सर्वत्र प्रसरत राहील. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, म्हणजे नव्याण्णव टक्के बातमी खरी आहे, म्हणजे पॅडी दादा घरातून बाहेर गेलेत. म्हणजे काही एक टक्का काहीतरी इकडं तिकडे होऊ शकतो, म्हणजे जान्हवीची पण जाऊ शकते ना तर डीपी दादा पण. तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये सांगा की खरंच पॅडी दादा घराच्या बाहेर गेलेत का? आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much, bye.